भूमी किसान जनता पार्टीच्या वतीने समाजभूषण सुभाष पोपटराव बोराडे यांचा सत्कार नाशिक रोड बिटको पॉईंट जवळ राज हॉटेल हॉल येथे शिक्षक दिन व ईद ए मिलाद निमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी भूमी किसान जनता पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष संतोषजी मेश्राम यांच्या अध्यक्षतेखाली पक्षातील विविध पदाचे नियुक्ती केली व शिक्षक दिनानिमित्तानं शिक्षकांचा व विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या व्यक्तींचा सत्कार करण्यात आला. यावेळी समाजभूषण सुभाष पोपटराव बोराडे यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार प्राप्त महाराष्ट्र शासनाच्या वतीने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, उपमुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे, सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट, मंत्री भरतशेठ गोगावले, मंत्री नामदार संजय राठोड सह मान्यवरांच्या हस्ते मुंबई येथे देण्यात आला. तर केंद्रीय मंत्री नामदार रामदास आठवले व रिपाई नाशिक जिल्हा प्रमुख प्रकाशजी लोंढे यांचे एकनिष्ठ कार्यकर्ते व सामाजिक कार्यात अग्रेसर असलेले सुभाष बोराडे यांना समाजभूषण पुरस्कार मिळाल्याबद्दल भूमी किसान जनता पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष संतोषजी मेश्राम यांनी संविधान फेरम, निळी शाल, पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. वेळी व्यासपीठावर राष्ट्रीय उपाध्यक्ष सांस्कृतिक विभाग विक्रम गायकवाड, महाराष्ट्र अध्यक्ष दीपक निकम, राष्ट्रीय सल्लागार राजन गायकवाड, महाराष्ट्र महिला सचिव प्रमिला जगदीश चव्हाण, नाशिक जिल्हा उपाध्यक्ष मोहन सौदागर, मीडिया पत्रकार सौ गायकवाड, ज्येष्ठ नेते अस्लम कुरेशी नागपूरसह मान्यवर उपस्थित होते. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी मुख्य संपादक योगेश घोलप, नाशिक.